नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर यांनी प्रचार सभेप्रसंगी बत्तीस मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे आव्हान केलेले आहे, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नुकताच प्रकाश आंबेडकर यांनी मुस्लिम समाजाला बत्तीस ठिकाणी, ज्या ठिकाणी विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये सरळ लढत आहे, अशा बत्तीस ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी लढत देत आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडी विरुद्ध शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मुस्लिम लोकांनी मतदान करावे असे आवाहन त्यांनी केलेलं आहे. कारण शिंदे सेना ही भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या नाऱ्याकडे झुकलेली आहे, तर उद्धव सेना ही देखील शिंदे सेनेच्या सख्य मुस्लिमाच्या विरोधात असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आणि उदाहरण देताना त्यांनी लोकसभेमध्ये ज्यावेळेला वक्फ बोर्डाची जमीन देण्याचा कायद्याच्या संदर्भात विषय आला होता, त्यावेळेला शिवसेनेचे, उद्धव सेनेचे जे उमेदवार खासदार आहेत, जे त्यांच्या मतावर निवडून आले, त्यांनी संसदेमध्ये वॉकआउट केला आणि एक प्रकारे सरकारला वक्फ बोर्ड प्रशासनाने मदतच केली असं त्यांचं म्हणणं आहे. ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाज संकटात आला त्यावेळेला वंचितनंच मुस्लिम समाजाची बाजू ही घेतलेली आहे. त्या आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी बत्तीस ठिकाणी शिवसेना उद्धव सेना विरुद्ध शिवसेना शिंदे या ठिकाणी लढत आहे, त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी सक्षमपणे उभी आहे, अशा ठिकाणी आपण मतदान वंचित उमेदवाराला देऊन त्यांना विजयी करावं असं त्यांनी कळकळीचं आवाहन केलेलं आहे. बघूया आता त्यांच्या आव्हानाला मुस्लिम समाज कशा प्रकारे प्रतिसाद देतो. याबद्दल आपलं म्हणणं काय बद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.